नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी. कोल्हापूर जिल्हा डिजिटल मीडियाचा स्नेह मेळावा व निवडीसंदर्भात कोल्हापूर येथील सहकार बोर्ड येथील सभागृहात मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस. एम. देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. यावेळी लवकरच सातारा येथे राज्यस्तरीय डिजिटल मीडियाचे अधिवेशन घेण्यात येणार अशी घोषणा या मेळाव्यात करण्यात आली. तसेच कोल्हापूर जिल्हा डिजिटल मीडियाची कार्यकारिणी लवकर जाहीर केली जाईल, असे मुख्य विश्वस्त एस. एम. देशमुख यांनी सांगितले. या मेळाव्यात परिषदेचे अध्यक्ष शरद पाबळे, ज्येष्ठ पत्रकार किरण नाईक, डिजिटल मीडियाचे राज्य उपाध्यक्ष संतोष शिंदे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या मेळाव्यास निमंत्रक अनिल धूपदाळे, विठ्ठल पाटील तसेच जिल्ह्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्याचे सूत्रसंचालन श्रीकांत पाटील यांनी तर प्रवीण सूर्यवंशी यांनी आभार मानले. अशाच आणि इतर बातम्यांसाठी SP9 मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. SP9 Marathi, your time, your news. धन्यवाद.